आयो मारो पतिदेवजी, आयो मारो पतिदेवजी.
Audio Jungle.
काय रे संदीप, नवं नवं लगीन संसार पाणी कसं चालू आहे तुना?
कसं चालेल काय सांगू दादा, जनतेन करणं त्याला माहिती राहत. गण टेन्शन आहे, गण मरणूक आहे लगन करी सा.
म्हणजे कसं रे?
काय करत दिनभर काम न टेन्शन, रात्री बायकोनी कटकट राहतो. काय करत खाय सुद्धा पचीन राहणं.
म्हणजे पचिन ना का ते असं बाहेर निघाल करा ना का?
अरे असं बाहेर निघाल नाही करा, पचीन राहणं म्हणजे जे खाई राहणं ते मला लागून पडा म्हणा शरीरले.
हा. म्हणजे मग ते ते जैकत राही ना?
जैकत राहणं पण बाहेर तुझ्या मैत्रिणी का तर जास्त आहे.
कत जास?
बाई ना काही काही बी गोष्टी चावय दुसरं बोल काहीतरी.
अरे अरे तसं नाही, पण मग संसार पाणी बरोबर चालू आहे का असं दुसऱ्याच कडेच पैरा ना बा असं?
हम्म. दुसऱ्याकडे कस की पहिन मी गण भक्कम आहे म्हणजे काय कर.
अरे तू नाही रे भो, वहिनी ना तुनार गण प्रेम आहे, विषय तो नाही आहे. काही कटकट नाही ना वहिनी, तेच ना प्रेम तुनार कसं आहे काय आहे ते विचारा ना मी तुले रे.
अरे दादा प्रेम तर गण आहे पण गण कटकट वटवट आहे मागे पुढे काय सांगेन माणूस तुले. जनतेने त्याला माहिती रास काय करत रातभर जप लागत नाही टेन्शन म्हणा जिणं आराम होई झाले डायरेक्ट.
असं आहे का?
काय करत दादा, कुत्रापेक्षा निपत्त जिणं होई झाले म्हणा.
ओ बापरे, म्हणजे कुत्रा म्हणतो ना मग काहीच फरक नाही का?
बहीण असं काही बी नको बोलू रे, थोडं माणूस दुःख तुला सांग राहत लगे असं काही बी का थोडी इज्जत ना बोलो.
अरे तसं नाही, तू बोलला ना कुत्रापेक्षा निपत्तर जीवन यायला म्हणजे म्हणजे मला असं वाटतं कुत्रा कचरा मग फिरायला लागे बा ते.
आज नीट बुक ना तू रे, अरे मी माणूस येणार आहे, मी कुत्राच मग का फिरू रे.
मग तूच तर बोल ना कुत्रा मना मग काहीच फरक नाही राहणार म्हणजे म्हणजे मग तू तेच गँग मग फिरायला लागे म्हणतो मा ते.
आज आज थोडं नीट बुकणार आहे म्हणजे
म्हणजे तुला नेमका त्रास कसा नाही वहिनी ते मला ते सांग, मी सुजाव करतेच होतो ना दोन्ही टेन्शन कसा लेस?
खरं ना.
हा.
अरे दादा त्रास काही नाही एकमेक ना.
हा.
विषय काय आहे, अरे नवरा बायको नातं कसं राहतो माहिती आहे.
बराबर. एकदम अतूट प्रेम.
हं.
अतूट.
सुखात दुःखात साथ देणं असं रास का नाही नवरा बायको प्रेम.
बराबर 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 बराबर.
पण म्हणे बायको तशी नाही दादा हो.
म्हणजे ती कशी आहे, म्हणजे सॉरी वहिनी त्या कसा आहे?
अरे दादा तिनं मला पाहिजे तर पाहिजे रे असं आहे.
म्हणजे काय पाहिजे नेमकं तू सांग, ते सांग ना.
आता तुला माहित नाही का, बहीण जात अरे मग पा म्हण असा दिन चालू आहे सध्या पाच रुपया सुद्धा राहत नाही गायच्या खावाले.
हा. हा.
आणि तुम्हाला सांगत पावडर लय, लाली लय, टिकली लय, लोसन लय, कांदा लय, मिरची लय.
बराबर. म्हणजे ते मिरची बी तोडले लावतोस का?
अरे मिरची लावतो तर सांगा ना तुला बाई ना.
उदाहरण दिला ना बा असं का?
हा.
कते नाही माणूस काही आणि
पण ते जाऊ दे, बट्ट सोड. एवढं तू करस तो नाही विषय, तुला गायच्या फालतू पैसा नाही राहतस तो बी नाही विषय, पण वहिनी त्याचा तुला प्रेम शे का?
बापरे, गैर प्रेम आहे तिने मनभर अशी इज्जत करस ना म्हणे बेकार.
हा अरे बापरे, फोन कोणा ना, फोन कोणा ना, कोण आहे वहिनी ना तुम्ही?
हा मन बायकोन फोन ये देख, मन बायकोना विषय चालला होता आणि लगेच फोन पण घ्या. मन बायकोले ना शंभर वर्ष आयुष्य राहील डायरेक्ट.
तुम्ही बायकोले शंभर वर्ष आयुष्य बराबर आहे, पण तू ना कडे देखील मला एवढं सुद्धा वाटत नाही.
हा
तू पन्नास वर्ष बिजेगी, तू पन्नास ना उपडी जायची रे.
थोडी चांगली नीतिमत्ता ठेव रे मग.
नाही नाही, फोन उचल, फोन उचल आणि स्पीकरवर ठेव, स्पीकरवर ठेव.
हा गुच्चू बद्दल बरं काही बोलतो नको.
R speaker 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 speaker
देख मन बायको म्हणून तेवढं प्रेम करस, तेवढी इज्जत करस म्हणे.
speaker speaker.
तू बघ काय का ते. हॅलो
कोठे रे मारुती भाड्या?
मायन मौत लावालेले मॅडे
तू काय म्हण मायला मोतीर लावशील? तू घरी ये, तू मायला मोतीर मीच लावा जाते.
ठेवतो तुम्ही बाई देखस मी तुला घरी थांब.
ठेव तू, ये तू घर, तुने आरती उताडस मी आते.
काय होईल रे, काय होईल रे?
तुला बायकोनं प्रेम दे की एक नंबर पटना भाऊ, एक नंबर भारी जीव लावस. वा म्हणा सोन्या, जय म्हणा सोन्या, घर वाड्या करानी जय.
ओ बाबा
हा.
देख तू म्हणून मित्र आहे का नाही?
नाही रे भाऊ, मी कोणले सांगाव नाही वय तू जय जय.
म्हणजे इथे
नाही रे जय तू.
काय वस काय माहिती.
एक नंबर, जय जय जय, लवकर नहीं, शुभ काम में देरी नहीं करने का मेरा दोस्त, जा जल्दी.
येस मी
वा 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 वा, एक नंबर पटन भोय ना. दोन करे बाता आणि गाण खायला लाता, बायकोना पुढे भाड्याना काहीच तकत नाही आणि काय रिकामा फुटाना पडतोय बरं. जय बेटा, मी बी डुकस ना मागून ना मागे बागी बागी.
खोल ना वर, खोल ना वर, कंबरी की का काय
मरेल नी ना जित्ती ना मी तुमने आरती उताराले.
कोण जात होती कोण येळांग दरवाजा ठोकून समजत नाही का तुले?
Sorry sorry sorry. आयो मारो पतिदेवजी, आयो मारो पतिदेवजी, आयो मारो पतिदेवजी, आयो मारो पतिदेवजी.
Five minutes later.
पप्पा
भाऊ चालेल मग.
चालेल मग.
Run.
अक्खा पब्लिक को मालूम है कौन आने वाला है, तेरे को नहीं मालूम।
ਓਏ ਪੁਲਿਸ ਆ ਗਈ, ਪੁਲਿਸ! ਓ ਪੁਲਿਸ, ਓਏ ਆ ਜਾਓ, ਇਹ ਤਾਂ ਬਾਬਾ ਹੀ ਆ।
काय विषय हो पाटील?
काय सांगू तुम्हाला आता, एका बाईनी जात नाही का नवरानी इज्जत करा माहित नाही रे. आता तुम्हाला पण डोळ्यासोबत देखल्या कोण जास्त सुजेले ना अजून तो पण डापणा दायरानी कितला मारेल मला कुत्रान. तुम्हीच न्याय करा द्या आडे.
जमान बोलाय सुजेल तोंड ना नाही तर मुसळा पोट टाकसू.
तुम्ही काय म्हण मुसळ फोडशात, तुम्हीच पोरणी म्हण मुसळ फोडता गेले काही वयन मेन लायले का नाही तिले?
मग बिनवईनी पोरे का अरे पिटाळ.
पिठाने फाटा बोला हो, असा पोरगा भेटता का बाबे देव सारखा?
मग रैराणी ती पोरतून जागी तिथला आभार मा.
हा ना, तुम्ही चांगला घराणामध्ये तुम्ही पोर पण नाही ना आमच्या घराना नाव खराब करा ना.
मग बापरे तीन बहीण आधी तुम्ही. हा.
बागी बोला हो, बागी बोला ना, एवढा उच्च आवाज माका दे का हो, तुम्हीच बोला रे अरे.
अहो मग तुमनं तुमनं कधी मिठांनो थांबले काय आसाडाला बोलायले का आटी?
संताप न करा हो, बडा गरम बो करा ना तिकडं असं लाड आहे एक पण असा चांगला दिकीन ना.
तुमल्या आठी मिठान नाही का अजून वाढाव नाही?
काय मिटाडू दादा, मन मायने मन टाइमला कोणच तोंड देखवतं काय माहिती, असं दिन उन्हा मला तर.
बंद कर काही तोडणी ताण करा नाही तुला खावला भेटत नाही गरमा गण खाई काही दांडगी म्हणे घेई ना.
तुला आधी मिठाळ नाही का वाडा नशे का टाकू तुला कानपटा चांगला दोन.
म्हणजे मी वाळाई राहू मग वाळाय तर तुम्ही राहणार.
मग कोण वाढाय ना? काय वाढाय ना? ती पोर काम कर तीन बहीण आयता ये सला खावला आले.
मग हा, मग आहे तर ती मग पोशी राहणे ना.
मग कोण पोशी ना ती पोरच पोशी राणी.
हा
काय काम करा तू? लोसन काम करा ना तू. कोणता लोसन उपाडायला दे ना तू? आई ती पोर पोशी राणी तुले.
हा ना, लोसन नाही कांदा उपाडायला जास मी.
मग कोणा कांदा उपाडी उपाडी पैसा दे ना तू पोर पा.
हा, मी शेत तुम्ही पोरगा संसार निभाडे राहू.
आयता पोशी राणी तुले, तू काय निवडा ना.
दुसरी जात ना तरी फार कधी फाडी.
हा. मग पार कधी पाडी जाते बेटी राणी आभार मान.
हा ना, मग बेटी ना दुनियाला बेटी राहत हो तुमले लाट असते.
हा मग तीन बहीण जनावर कोठी भेट राणी अगो.
हा ना.
मी काय म्हणस पाटील, यास ना तू तू मी मी असंच चालू राही. तुम्ही भाऊ समजाडा, मी ताईल समजाडस.
चालेल चालेल.
हो, तुम्ही तुमना नवराले इथलं मारा तरी तो काही बोलणार नाही म्हणून तो ते मला असं मला असं वाटत की तो कितला दयाळू होईल. मी या लढाई झगडास मग काही पडू नका. एक ते पहिले दुनियामा खराब काम चालू आहे. आपला संसार शे, आपणच संसार करणार आहेत, म्हणून जरा दोन्ही संग एकत्र राहा. हो ताई, समजून दिल्या आणि दुनियामा बेकार वाईट काम चालू आहे. तुमना नंबर तुमना नवरा मला एक नंबर दिसणार. एवढं मारी सण सुद्धा तो एक शब्द काही बोलणार नाही. तुम्ही त्यांना त्यांना डोळ्या इथला सुद्धा टाका डायरेक्ट, तरी तो काही बोलणार नाही. समजिल्या की तो नवरा कितला तुमले चांगला आहे. त्या मानले तुम्हाला नवरा कैकच चांगला आहे. काही लढाई झगडा करू नका, आपला आपला एक संसार करा आणि चांगला राहा.
चला.
अरे भाऊ, तू बुजाई गया. आमना गावकडे ट्रक भरी पोऱ्या निघती, त्याच ना बुजाय सुद्धा नाही राहणार. तुला चांगलं होई उलट त्यापेक्षा.
अहो, ते तुम्हाला म्हणणं बटा खरं आहे. मी गण समजून मी चालतेस, पण मग बाई पण तर तशी पाहायला हो.
जाऊ दे भाऊ, आते थोडं दर सोड करलेच जाय, चालत रास. चाले आते सोड, आते थोडं नेमन राही.
बरं बरं, चालते. चला मग, हो या.
खानदेश. तर भाऊ सोनी, हा व्हिडिओ ना माध्यमातून आमले तुमले एवढं सांगणं आहे, दात्या कोणा गरमा होतात नाही, प्रत्येक ना गरमा प्रत्येक ना थोडंफार थोडंफार चुनबुन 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 चालू राहस, बराबर. पण आम्ही यांना मागे एकच उद्देश लिशी म्हणून आमना गावना सरपंच आणि आमना गावना पोलीस पाटील
हेसले काहीतरी सांगा कारण.
माहिती का, आज त्या सरपंच बनेलेत, पोलीस पाटील बनेलेत, त्या काहीतरी दोन गोष्ट समजी उमजीन मागे पुढे देखी दुखीनं त्या सरपंच आणि पोलीस पाटील बनेलेत, बरोबर. आम्ही आज तेचले लायशीन आमना घरमधला ज्या लढाई जळका चालू होतात मला दोस्ताना घरमधला ते आम्ही आज सॉल्व करत टाकात. तर सेम द्या तुम्ही बी तुम्हाला घरमा काही वादविवाद नका घाला, दोन चार लोक इथले बलायल्या समजी उमजी मोडील्या, नाही तर ते का आजकाल दुनिया मा कोण कोण चांगल्यावर बसेल नाही आहे. म्हणून मला सांगा ना तात्पर्य एवढंच आहे, जेवढं सॉल्व होऊ सकी जेवढं मिटस होई तेवढं मिटायला प्रयत्न करा, बस, बाकी काही नाही. चला मग मंडळी, येतच पुढला व्हिडिओ मा. जय खानदेश.
जय खानदेश.